दोघा दोघाच चाललंय बाई, मी काय घोडा मारलंय?
अरे मला वाटलं आज तुझा उपवासच आहे.
अरे उपास तपास कसला, आता देशी टाकून आलोय.
ले ले तू बी ले.
कलाकारांनी थोडं मोठ्यात बोलायचं.
आहा जानेमान किधर किधर आती का खंडाला?
मुर्दे मला काय तेवढ्यात काम आहे होय? म्हणा आती का खंडाला.
तू आती क्या बोल.
फुकणीच्या आधी नीट उभा राहायला शिक म्हणा आती का खंडाला.
अमित.
ओ मॅडम गुस्सा हो गई.
चला रे, ह्यांना एवढेच काम येतं.
अरे दाखवू की माझी वाली कोणती आहे ती.
अरे ती बघ, ती बघ, ती लाल तिथं बसली या.
अरे ती बघ, ती बघ काय करतो, माझी वाली कोणती आहे ती दाखवू.
अरे ती बघ, ती लाल रंगाच्या साडीतली.
होय होय, लय छान आहे बघा, मला तर लयच आवडली. आजच बाबांशी बोलतो आणि सगळं काय ठरवाय सांगतो.
बंड्याची माय, अगं ए बंड्याची माय, बंड्याची माय, कुणी आहे का नाही घरात?
हाय की हो मामी, या बसा.
बर बर, काय करते मग?
काय नाही, भाजी निशिते.
कुठून आणली ग भाजी?
आपल्या शेतातून आणली की.
असे वय, काम बिम उरकलीच वाटतं तुझे आता.
कशाचे काम धंदे उरकले, म्हणलं निसावा थोडी भाजी.
बर बर, आणि पोरग कुठे गेलं ग तुझं?
असन की गेला असन हिंडायला.
ह्या वर्षी काय लाडू बिडू आहेत का नाही?
अहो मामी, लाडू कशाचे, आता तर दिवाळी झाली की.
अगं बया, मी दिवाळीचं नाही म्हणत, तुझं पोरग लय गावात उन्हाळवाणी हिंडतंय, त्याच्या लग्नाचं बघाव जरा.
आता तुमच्याच नजराखाली असली तर बघा की एखादी पोरगी.
बघते बाई असली तर एखादी. बघ बाई, मी आपलं सांगायचं काम केलं, मग तुझं तू बघ आता.
होय होय.
येऊ का मग आता?
थांबा की मामी, चहा मांडते.
नको नको, ह्या वेळेला कुठं चहा असतो का काय? येईन कवा तरी परत.
होय.
येते मी तशी.
अहो ऐकलं काय? अहो ऐकलं काय? काय म्हणते मी?
बोला बेटा, बघू काय कानाने मिळत नाही मी.
नाही हो.
मला तसं नाही वाटलं.
काय वाटलं? आम्ही बाहेर झालो तर असंच ना.
नाही हो, तसं नाही, मी आपलं.
तसं नाही, असं नाही, अनाथ मध्ये शेळी आणि म्या म्या करतेस. बोल एकदाचे काय ते.
मला वाटतं पोरगं दिवसेंदिवस लयच उन्हाळ होत चाललंय, त्याचं लगीन लावून टाकू म्हणजे आपोआप सुधरल.
तू म्हणते ते बरोबर आहे. पोराच्या हात पिवळे करावे म्हणतोय. आजपासूनच पोरी बघायला सुरुवात करतो.
बाबा लगीन, बाबा लगीन.
अरे भाड्या, तुझं शिक्षण नाही, काम धंदा नाही, उडान टपरी उद्योग करतोस. तुला रे कोण पोरगी देणार? मला लगीन करायचंय.
बाबा, आई बाबा आणि साईबाबा शपथ, आपली पराजू आपल्याला सापडली आहे. मला मला वेड लागले प्रेमाचे, मला वेड लागले प्रेमाचे. बाबा, मला ना आपल्या राममामाची चिंगी लय आवडती बघा. मला ना तिच्याशी लगीन करायचं आहे.
काय राममामाची चिनी? अरे वेड्या, पाटलाच्या गळ्यात हात घातला सोय पाटील तुझ्यासारख्या मोकळ्याला पोरगी कशाला देईल रे सुकाईच्या?
ओ बाबा, माझ्यासारखा राजपिंडा जावई पाटलाला अख्ख्या गावात भेटायचं नाही. होय मंडळी, भेटेल का माझ्यासारखा राजपिंडा जावई पाटलाला गावात? एकुलता एक फुटी फुल, एक ट्रॅक्टर, शेतीवाडी. मग काय देणार नाही पाटील मला त्याची पोरगी?
अहो, काय म्हणून माझ्या भांड्याला सारखं रागवता? काय कमी आहे माझ्या भांड्यात? बुटी फुका काय तसला आहे महापोरगा. एवढी एवढी श्रीमंती, दारात ट्रॅक्टर, जेसीबी, एवढी शेतीवाडी. त्याचं शिक्षण बघितलं तर दहावी फेल, दहावी फेल. अशाला पोरगी नाही, अशाला पोरगी नाही नाही द्यायचे तर कुणाला देतील?
आता तुम्हा दोघांचं एवढं चाललं आहे तर बोलतो मी, मग बघू काय म्हणतात ते.
बर.
राम राम रामराव.
राम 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 राम.
तुमच्याकडेच निघालो होतो, पण चावडीवरच भेट झाली.
काय महत्वाचं काम होतं का?
हा, तसंच काय.
बोला की मग.
इथं मग घरी चला तुमच्या.
चला. बसा. अगे ए, ऐकलंस का ग? नयनराव आले तर काहीतरी महत्वाचं बोलायचं म्हणते. जरा गुळ पाणी घेऊन ये आणि चहा पण टाक.
होय होय.
बोला की मग, काय होतं?
खास काय नाही, आपलं सहजच.
सावकाश आणि सहजच असं कसं शक्य आहे? ताकाला जाऊन भांडवल लपू नका. काहीतरी असेल ते बोला.
तुम्हाला माहितीये, मला एकच पोरग आहे.
माहित आहे की बंडोजी.
माझ्याकडे देवाच्या दयेने सगळं काय आहे, फक्त आता पोराचे हात पिवळे करावे म्हणतोय.
तुम्ही म्हणताय ते बरोबर आहे, पण मी समजलो नाही.
आता सरळ सरळ बोलतो, आपली मैत्री सोयरिकीत बदलावी म्हणतोय. म्हणजे तुमची श्यामल मला माझ्या घरची सून करायची आहे.
तुम्ही बोलताय ते जरा विचार करू. अगे नयनराव म्हणताय त्यांच्या आपल्या मुलीचा हात मागायला आले बंडोजीसाठी.
काय? अहो, आपली पोरगी लहान आहे अजून आणि एवढं लवकर लग्न म्हणजे?
वहिनी काळजी नग, श्यामलला आम्ही पुढे शिकू.
तरी एकदा श्यामलला विचारायला हवं.
सीता बोलती ती बरोबर आहे, आधी श्यामाला विचारून बघू.
काय रामराव, पोरगी शब्दाच्या बाहेर नाही वाटतं.
असं नाही पण
आमच्यावर विश्वास नाही वाटतं.
नाही नाही असं नाही. तुम्ही म्हणताय तर हे सोयी पण आम्हाला मान्य आहे. मग लागा लग्नाच्या तयारीला.
चला येतो मी आता.
हा,
अहो, एकदा तरी श्यामलला सांगा.
तुम्ही आई आहात ना तिची, पुढची जबाबदारी तुमची, आम्हाला काही सांगू नका.
श्यामा, ए श्यामा,
काय ग आई?
अगं तुझ्या बाबांनी तुझं लग्न ठरवलं आहे.
काय आई, तुला माहिती आहे ना मला शिकायचंय, डॉक्टर व्हायची, आपल्या गावाची सेवा करायची.
सगळं बरोबर आहे ग पोरी, पण तुझ्या बाला कोण सांगणार त्यांनी तुझी सुपारी फोडली आहे.
अगं आई, पण मुलगा तरी कोण आहे सांग ना.
अगं तो आपल्या सावकारांचा बंडोजी हाय.
काय बंड्या? आई, मला हे लग्न मान्य नाही. त्यापेक्षा माझ्या गळ्यात दगड बांधून मला जलसमाधी दे.
श्यामल, आता ह्या गोष्टी माझ्या हातात नाही राहिल्या. तुला हे लग्न करावंच लागल.
आई, तू कार दहावी फेल, काहीही काम न करणाऱ्या मुलाशी लग्न नाही करायचं मला.
तुला हे लग्न करावंच लागल. मी काही ऐकून घेणार नाही.
Good morning madam.
Good morning, sit down.
Thank you madam.
काय मग, सगळे मस्त आहेत ना? चला आपण हाजरी घेऊया.
एक नंबर, दोन नंबर, तीन नंबर, चार नंबर.
Yes madam. Yes madam. Yes madam.
वा, सगळ्या आल्या, छान. काल निकिता कुठं गेली होती?
मी मामाच्या गावाला गेलते.
काय काम काढलं मामाच्या गावाला?
मामाच्या मुलीचं लग्न होतं.
काय मग, खाल्ली का बुंदी? तर पहा इकडे, आज आपल्या शाळेमध्ये तीन प्रमुख पाहुणे आपल्या शाळेला भेट देण्यासाठी येणार आहेत. तर त्यांच्या समोर शहाण्या मुलासारखं वागायचं, वर्गात गोंधळ करायचा नाही आणि ते खूप महत्वाची माहिती सांगणार आहेत, ती शांतपणे ऐकायची. आलं का लक्षात? या.
Good morning madam.
Thank you. इकडे पहा, मी तुम्हाला सांगितलं होतं ना, आज आपल्या शाळेमध्ये तीन प्रमुख पाहुणे आपल्या शाळेला भेट देण्यासाठी येणार आहेत. तर या आहेत डॉक्टर अनुष्का मॅडम. ह्या आताच नव्याने रुजू झालेल्या प्राथमिक आरोग्य केंद्रात डॉक्टर म्हणून समाजाची सेवा करतात.
नमस्कार.
नमस्कार.
आणि या आहेत ॲडव्होकेट गायत्री मॅडम. ह्या आष्टी येथे दिवाणी व फौजदारी न्यायालयात वकील म्हणून काम करतात.
नमस्कार.
आणि या आहेत PSI Jayashree madam.
नमस्कार. नमस्कार.
हे आष्ट्यातल्या ग्रामीण पोलीस स्टेशन येथे काम करतात. तर आपल्याला प्रथम डॉक्टर अनुष्का मॅडम बालविवाहाच्या दुष्परिणामावर माहिती सांगतील.
नमस्कार, मी डॉक्टर अनुष्का आहे. मी आपल्या प्राथमिक आरोग्य केंद्रात नव्याने रुजू झालेली आहे आणि आज बालविवाह प्रथेवर तुमच्याशी मोकळ्या गप्पा मारणार आहे. तर मुलींनो, कायद्याने मुलीचे विवाहाचे वय 18 वर्षे व मुलाचे 21 वर्षे ठरवले आहे. या अगोदर विवाह झाल्यास तो बालविवाह असतो. बालविवाहामुळे मुलीची व मुलाची शारीरिक वाढ योग्य होत नाही. परिणामी दोघांनाही गंभीर परिणाम भोगावे लागतात. बालमृत्यू प्रमाण वाढते, माता मृत्यू प्रमाण वाढते, वैचारिक परिपक्वता राहत नाही. त्यामुळे मुलीचे व मुलाचे लग्न योग्य वयातच करावे. धन्यवाद.
धन्यवाद अनुष्का मॅडम. यानंतर आपल्याला ॲडव्होकेट गायत्री मॅडम बालविवाह रोखण्यासाठीची माहिती सांगते.
नमस्कार, माझे नाव ॲडव्होकेट गायत्री आहे. मी दिवाणी व फौजदारी न्यायालय आष्टी येथे वकील म्हणून काम करते. पहिल्यांदा मी आपले आभार मानेल की आपण बालविवाह प्रथेवर विचार मांडण्यासाठी मला आमंत्रित केलं. बालविवाह समाजाला लागलेली कीड आहे व कायद्याने गुन्हा देखील आहे. असा विवाह कोणी करत असेल तर तो अजामीनपात्र गुन्हा ठरतो. आत्ताच डॉक्टर अनुष्का मॅडम यांनी आपल्याला बालविवाहाचे दुष्परिणाम सांगितले आहे. बालविवाह केला तर मुलीच्या व मुलाच्या आई वडिलांना 2 वर्ष कारावास व 1 लाख रुपये दंड होऊ शकतो. असा विवाह कोणी करणार नाही आणि कोणी करत असेल तर त्याची माहिती नजदीकच्या पोलीस स्टेशनला कळवावी, ज्यामुळे विवाह रोखता येईल. धन्यवाद.
धन्यवाद गायत्री मॅडम. यानंतर आपल्याला PSI Jayashree madam बालविवाहाचे गुन्हे काय आहेत ते सांगतील.
नमस्कार, माझे नाव PSI Jayashree आहे. मी ग्रामीण पोलीस स्टेशन आष्टी या ठिकाणी काम करते. आपल्या परिसरात बालविवाहाचे प्रमाण खूपच जास्त असल्याने ते रोखण्यासाठी माझी नियुक्ती विशेष पोलीस अधिकारी म्हणून झालेली आहे. आपल्या बीड जिल्ह्यात 1000 मुलांच्या तुलनेत मुलींचे प्रमाण 936 असे आहे. हा असमतोल भविष्याच्या दृष्टीने घातक ठरू शकतो, म्हणून बालविवाह होतात. बालविवाहाचे गंभीर परिणाम आपल्याला डॉक्टर अनुष्का मॅडम व ॲडव्होकेट गायत्री मॅडम यांनी सांगितलेच आहेत. पोलीस खात्यामार्फत 1098 या क्रमांकावर फोन लावून आपल्या परिसरात जर बालविवाह होत असतील तर माहिती कळवा. माहिती कळवणाराचे नाव गुप्त ठेवण्यात येते व बालविवाह रोखला जातो. अपेक्षा आहे तुम्हा सर्वांकडून माझ्या कामात तुम्ही मला नक्की सहकार्य कराल. जय हिंद.
धन्यवाद जयश्री मॅडम. मी तुमचे प्रथम आभार व्यक्त करते आणि तुम्ही ती माहिती ऐकल्याबद्दल मी तुमचेही आभार व्यक्त करते. तुम्ही सांगितलेल्या माहितीचा आम्हा सर्वांना नक्कीच फायदा होईल आणि आम्ही सर्वजण बालविवाह प्रथेचा समूळ नाश करू हीच अपेक्षा करते. धन्यवाद.
हॅलो, नमस्ते जयश्री मॅडम. मी ग्रामीण भागातील आष्टा येथील श्यामल बोलते. हा, मी 10वीच्या वर्गात शिकते. माझी इच्छा नसतानाही माझे घरचे माझा बळजबरदस्ती विवाह लावून देत आहेत. हा विवाह मला मान्य नाही. कृपया तुम्ही हा विवाह वेळेवर येऊन थांबवा अशी मी विनंती करते. या विवाहाची तारीख 26 जानेवारी ही आहे. धन्यवाद मॅडम.
माईकच्या जवळ घ्या ना. ते एक माईक याच्यातला नेऊन दे रे मॅडम कर.
आज इथे सदा फुले आणि झेंडू फुले यांचा विवाह सोहळा पार पडत आहे. मी सर्वांचे स्वागत करतो. मुलीचे मामा, लवकर मुलीला घेऊन या. सर्वांना अक्षता मिळाला का? करायचं का लग्न सुरू?
मंडळी, करायची का सुरुवात? बालविवाहाचे साक्षीदार होत आहे, जरा विचारपूर्वक.
करायचं का लग्न सुरू?
साक्षी मागच होतो.
स्वस्ती श्री गणनायकं गजमुखं मोरेश्वरं सिद्धिदं शुभमंगल.
थांबा. काय काय चाललंय? हा विवाह आताची आता थांबवा. तुम्हाला माहित आहे का, मुलीचे वय 18 वर्षाच्या आत असेल तर, मुलाचे वय 21 वर्षाच्या आत असेल तर तो बालविवाह असतो आणि तो कायद्याने गुन्हा आहे. मुलीच्या आई वडील व मुलाच्या आई वडील पुढे या. तुम्हाला माहित आहे का, लहान वयात मुलाचा किंवा मुलीचा विवाह लावून दिला तर 2 वर्ष कारावास आणि 1 लाख रुपये दंड द्यावा लागतो. हा विवाह थांबवा.
मागच हो.
चुकलो आम्ही, आम्हाला माफ करा.
हा विवाह थांबवा, नाही तर 2 वर्ष कारावास आणि 1 लाख रुपये दंड द्यायला तयार राहा.
नाही नाही, आम्हाला माफ करा.
ठीक आहे, परत अशी चूक कधीच करू नका.
धन्यवाद जयश्री मॅडम, तुम्ही ऐनवेळी शाळेत आलात आणि 1098 या क्रमांकाबद्दल माहिती सांगितली, म्हणूनच आज मी शाळेत तुमच्यापर्यंत पोहोचू शकले आणि हा अनर्थ टळला. आता मी खूप खूप शिकणार, डॉक्टर होणार, आपल्या गावाची सेवा करणार. धन्यवाद.
धन्यवाद.